शिस वगैरे ते त्याचा रस. हा, शिसे वगैरे या सर्व पदार्थापासून, हा, त्या लाव्हा रसापासून खडक तयार होत असतो. आलं का लक्षात? थांबा जरा, पुढे गेलं. उदाहरणार्थ कोळसा, तांबा, पितळ, लोखंड, सोनं, चांदी, शिसे वगैरे सर्व जास्त झालेले पदार्थ ज्वालामुखी बनून, पृथ्वीच्या पोटात ज्वालामुखी बनून संपूर्ण जाळून नष्ट करीत असतात व त्या सर्व पदार्थाचा जळालेला रस नाही का, जळालेला रस तो म्हणजे लावा रस पृथ्वीच्या पोटामधून पृथ्वीच्या वर घेऊन येतात. तो लावारस पृथ्वीच्या पोटाच्या वर घेऊन येतात. पृथ्वी फाडती, पृथ्वी फाटून ते वर आणतात, घेऊन येतात व पृथ्वीच्या वर आल्यानंतर श्री प्रमुख सोळावे पंचमहाभूत ज्वालामुखी हे परत आपले मूळ रूप धारण करतात. परत आपलं त्यांचं मूळ रूप, घोडीचं रूप धारण करतात व ब्रह्मांडामध्ये सर्वत्र भ्रमण करण्यास, वावरण्यास निघून जातात. म्हणजे पृथ्वीच्या पोटाच्या ज्योतीच्या रूपाने जातात. ते सगळं जास्त झालेला पदार्थ आहे, सोनं, चांदी, शिसं, लोखंड, तांबा, पितळ, हे जळून जळून जास्त रस झालाय अगदी. त्यावेळेस ते जमीन फाडून वरती आणतात सगळा रस.